नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक, Hi-Tech Education बीड. स्वप्न एम बी बी एस दोन हजार पंचवीस या सत्राखाली आपण आज एका अशा विशिष्ट विषयावर चर्चा करणार आहोत की जी एम बी बी एसच्या ॲडमिशनसाठी विद्यार्थी आणि पालकाला त्याबद्दल नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा विषय आला की सर, ह्या विषयावरती एक व्हिडिओ बनवा. तर विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये अ, कुठल्या कॉलेजला मॅनेजमेंट किंवा I Q Kota किंवा एन आर आय कोटा ह्याची प्रोसेस काय असते, त्याची फीस काय असते आणि त्याचे ॲडमिशन किती प्रकारचे असतात, भारत महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत, त्या सीटबद्दल एक सविस्तर व्हिडिओ बना, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट, I Q किंवा एन आर आय कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचे असतील तर त्याबद्दल त्यांना अ, माहिती असावी म्हणून त्यांनी अ, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सांगितलं व्हिडिओ बना. आपण त्या संदर्भात आज व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या जी काही प्रोसेस आहे आपली, ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला डेली जे काही आम्ही दोन हजार एम बी एम बी स्वप्न एम बी बी एस दोन हजार पंचवीसच्या या सत्राखाली जे काही आम्ही व्हिडिओजची व्हिडिओज मार्फत माहिती टाकतो, ही आपल्यापर्यंत हॅझल फ्री, कुठलेही टेन्शन नसताना तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या मार्फत पोहोचली जाईल. त्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला गरज आहे त्याबद्दलही त्यांनाही व्हिडिओची लिंक पाठवून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर आपण आज व्हिडिओला चालू करूयात की महाराष्ट्रामध्ये I Q, N R I management कोट्यासाठी किती सीट्स आहेत आणि त्याची फीस कशा प्रकारे असते, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम माझे जेवढे काही विद्यार्थी आहेत जे की चार मेला येणारी जी काही नीटची एक्झाम आहे, त्या एक्झामसाठी जे तयारी करत आहेत त्यांना मला अ, शुभेच्छा द्यायच्या आहेत. क- राहिलेले आपले जे काही अठरा एकोणीस दिवस आहेत, खूप चांगली तयारी करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा पेपर सोडायची, आपले डाऊट्स क्लिअर आपल्या शिक्षकांना, ती प्राध्यापकांना करून घ्या. तर अ, विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपण चर्चा करूयात की महाराष्ट्रामध्ये I Q, N R I management कोट्यात ॲडमिशन कसे होतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत, सिक्स्टी थ्री कॉलेजेस जे आहेत, इन्क्लुडिंग गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत, तर गव्हर्नमेंट कॉलेजचे जे काही सीट्स आहेत, ह्या सीट्समधले पंधरा टक्के सीट्स ह्या ऑल इंडिया कोट्यामधनं भरल्या जातात, जे म्हणजे M C C medical counselling कमिटीच्या अंतर्गत पंधरा टक्क्यामध्ये भरल्या जातात ऑल इंडिया कोट्या थ्रू. तिथं मॅनेजमेंटचे सीट नसतात, बट फिफ्टीन पर्सेंट सीट जे असतात ह्या ऑल इंडियाच्या एम सी सी त्याच प्रोसेसने भरल्या जातात. महाराष्ट्रामध्ये जे काही आपले फोर्टी वन कॉलेजेस आहेत आणि त्याच्या सीट्स आहेत पाच हजार आठशे पन्नास टोटल सीट्स आहेत. त्यापैकी जे आहे पंच्याऐंशी टक्क्यामार्फत जी सीट भरल्या जातात M S T C E T अंतर्गत, त्या सीट्सची संख्या आहे चार हजार नऊशे एक्केचाळीस, जे की तुम्हाला एटी फाय पर्सेंटमधून म्हणजे M S T C E टीच्या अंतर्गत भरले जातात. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीचं बेनिफिट भेटलं जातं. जसं की महाराष्ट्रामध्ये आपले आहे open, O B C, S C, S T, S B C, V J, N T. आपण तर प्रत्येक कॉलेजच्या कट ऑफबद्दल सांगितलं आहोत, ते M S T C E टीच्या अंतर्गत होतं. बट त्याच गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के सीट ज्या आहेत ह्या तुम्हाला फक्त पाच कॅटेगरीमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहेत. तर त्याच्या सीट्स आहेत नऊशे नऊ सीट ज्या आहेत ह्या एम सी सीच्या प्रोसेसमध्ये होतात. त्यामध्ये तुम्हाला general category, E W S category, O B C, S C आणि एस टी असे पाच कॅटेगरीमध्ये विभागणी केली जाते. तसंच प्रायव्हेट कॉलेज जे काही आपल्या महाराष्ट्रातले तेवीस कॉलेजेस जे आहेत, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये तुम्हाला पूर्णतः एटी फाय पर्सेंट सीट मार्फत तुम्ही ज्यावेळेस ॲडमिशन घेताल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीच्या अंतर्गत तुम्हाला त्याचं बेनिफिट भेटलं जातं. पण ह्या फोर्टी थ्री कॉलेजमध्ये एक कॉलेज असं आहे की जिथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप भेटत नाही, भले तुम्ही कुठल्याही कॅटेगरीला बिलॉंग करता, एस सीला असो, ओबीसीला असो, ओपनला असो, ई डब्ल्यू एसला असो. ते कॉलेज म्हणजे वेदांता मेडिकल कॉलेज पालघर. ह्या कॉलेजला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला स्कॉलरशिप भेटत नाही. याची फीस आहे सतरा लाख पस्तीस हजार पर इयर, ही तुम्हाला पे करावं लागते. हॉस्टेल मेस वेगळं असेल. आता राहिलेले दुसरे जे काही आपण पंधरा टक्के सीट्स आहेत प्रत्येक कॉलेजच्या, इव्हन त्याच्यामध्ये तुम्हाला वेदांता पालघर ही आलं त्याच्यामध्ये, तर ही सीट्स कसं मॅनेजमेंटमध्ये भरली जाते. तर विद्यार्थी व पालक मित्र, मागील तीन वर्षापासून मॅनेजमेंट सीटचा जो काही कोटा होता, जे काही कॉलेज त्यांच्या इन्स्टिट्यूट लेवलला भरत होतं, तर या कोट्या पूर्णतः controlling M S T C E टीच्या अंतर्गत प्रोसेसमध्येच होते. ही पंधरा टक्के सीट जे आहेत ह्या सीट पण कोण भरलं भरल्या जातात तर M S T C E टीच्या अंतर्गत. तर महाराष्ट्रात एम बी बी एससाठी M S T C E टीच्या अंतर्गत फिफ्टीन पर्सेंट कोट्यामध्ये सीट किती आहे तर सीट आहे चारशे अठ्ठ्याऐंशी. ह्या चारशे अठ्ठ्याऐंशी सीट पूर्णपणे इन्स्टिट्यूट कोटा किंवा मॅनेजमेंट कोटामध्ये भरल्या जातात. तर या ज्या सीट भरल्या जातात तर याची फीस काय असते तर विद्यार्थी व पालक मित्र, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे किंवा हा सर्वात मोठा एक पॉईंट ज्याच्यावरती आपल्याला बोलायचं आहे. तर इन्स्टिट्यूट कोट्याची फीस किती असते तर तुम्ही ज्या कॉलेजला अलॉट होताल त्या कॉलेजची जी काही ओपनची जी काही जनरल कॅटेगरीची फीस आहे, ट्युशन फीस, त्याच्या तीन पट म्हणजे तीन गुणा फीस तुम्हाला पे करावं लागेल. सपोज एखाद्या कॉलेजची तुम्हाला दहा लाख रुपये फीस आहे जनरलसाठी, तर ती तुम्हाला किती पर इयर भरावं लागेल तर तीस लाख रुपये पर इयर प्रमाणे फीस भरावी लागेल. म्हणजे तुम्हाला इन्स्टिट्यूट किंवा I Q कोट्यामध्ये जर मॅनेजमेंटमध्ये कोट्यामध्ये एम बी एसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ती फीस तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला तेवढी भरायची आहे. तर एक साधारणतः ॲव्हरेज काढलं आपण महाराष्ट्रामध्ये तर I Q कोट्याला फीस किती जाते तर एकवीस लाखापासनं ते पंचेचाळीस लाख पर इयरपर्यंतचे आपल्या महाराष्ट्रात कॉलेज आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थी आणि पालकांनी ज्यावेळेस I Q मध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल I Q कोट्यामध्ये तर कॉलेजची फीस बघूनच चॉईस फिलिंग तुम्ही द्यायला हवं. आता ह्यानंतर चर्चा करू आपण बी डी एसला. तर बी डी एसला आपले जे काही प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत तर ह्या कॉलेजेसमध्ये किती सीट्स आहेत तर बी डी एसला प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट्स आहेत टोटल तीनशे साठ, ज्या की सीट भरल्या जातात कशामध्ये, आय क्यूमध्ये. आणि एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये सीट किती आहेत तर दोन हजार चाळीस सीट आहेत. म्हणजे टोटल बी डी एसला सीट्स चोवीसशे आहेत. तर त्यात प्रायव्हेटमध्ये सेमी गव्हर्नमेंटमध्ये त्यातल्या दोन हजार चाळीस एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये तुमच्या कॅटेगरीच्या बेनिफिटमध्ये आणि तीनशे साठ सीट जे आहेत त्या आय क्यूमध्ये भरल्या जातात. तर बी डी एसचं विद्यार्थी पालक मित्र तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं येते ते एक गोष्ट अशी आहे की बी डी एसला ज्यावेळेस तुम्ही आय क्यूचं सिलेक्शन कराल किंवा तुम्हाला बी डी एसला मॅनेजमेंटमध्ये करायचं असेल त्याचा कट ऑफही खूप कमी येतो. तर यावेळेस विद्यार्थी पालक मित्र एक गोष्ट लक्षात घ्या, बी डी एसचे आय क्यूचे सीट इतक्या लवकर भरले जात नाहीत. तर याची जी काही तीन पट फीस आहे याच्यामध्ये थोडीफार बार्गेनिंग होऊ शकते. विद्यार्थ्यांनी पालकांनी स्वतः कॉलेजला जाऊन तिथले जे काही त्यांचे पी आर ओ आहेत किंवा ॲडमिशन सेल कमिटी आहे यांच्याशी संपर्क साधून अगोदर त्यांची फीस वगैरे स्ट्रक्चर ठरवून घ्या. तिथं फक्त एकमेव असा कोर्स आहे बी डी एसला आय क्यूमध्ये थोडेफार बार्गेनिंग केली जाते. सर्वच कॉलेज करतात अशातला भाग नाही आहे, काही कॉलेज करतात, तर ते विद्यार्थ्यांनी पालकांनी असं करून घ्यावं. यानंतर पाहूयात की आपण बी एम एसला तर सर्वात जास्त बी एम एसचे आपल्या कॉलेजेस आहेत तर प्रायव्हेटचे एकशे तीन कॉलेज आहेत महाराष्ट्राचे. लास्ट इयरला शेवटच्या राऊंडला तीन दोन तीन कॉलेज वाढल्यामुळे याची संख्या वाढली. तर एकशे तीन कॉलेजेस आहेत. तर एकशे तीन कॉलेजेसमध्ये टोटल सीट्स आहेत आठ हजार एक्क्याऐंशी आठ हजार एकशे एक्क्याऐंशी टोटल सीट्स आहेत. याच्यामधले एटी फाईव्ह पर्सेंट म्हणजेच तुमच्या सहा हजार नऊशे पंचावन्न सीट्स ह्या कॅप राऊंडनी भरल्या जातात आणि बाराशे सव्वीस सीट ह्या आय क्यूमध्ये असतात. तर आय क्यूमध्ये जर पाहिलं गेलं तर आपण जर ॲव्हरेज केला तर तीन पट फीस जर म्हणलं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तर एक लाख पासष्ट हजारापासून दोन लाख सत्तर हजारापर्यंत फीस आहे. म्हणजे सरासरी साडेपाच लाख रुपये पर इयरपासून तुम्हाला साडेआठ नऊ लाख रुपये पर इयरपर्यंतचे बी एम एसचे कॉलेजेस आहेत. यामध्ये काही मायनॉरिटीचेच कॉलेज आहेत, मुस्लिम मायनॉरिटीचे असतील किंवा जैन मायनॉरिटीचे असतील. यामध्ये ज्यांना ज्यांना आय क्यूमध्ये करायचं असेल तर याच्यामध्ये तीन पट फीस भरावी लागते. ते एक विद्यार्थी पालकांनी लक्षात घ्या. यानंतर पाहूया आपण बी एच एम एससाठी. तर बी एच एम एससाठी टोटल जे काही सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटला ह्या चार हजार तीनशे साठ आहेत. त्यापैकी तीन हजार सातशे चार सीट हे जे आहेत ह्या कॅप राऊंडने भरल्या जातात आणि तुमची जी काय आय क्यूमध्ये आहेत तर आय क्यूमध्ये सहाशे छप्पन्न सीट भरल्या जातात. तर इथंही सेम प्रोसेस आहे की आय क्यूमध्ये तुम्हाला तीन पट फीस द्यावी लागते. आता विद्यार्थी व पालक मित्र, हा सर्वात मोठा पॉईंट आहे मी जो सांगणार आहे तुम्हाला. बरेचसे काउन्सिलर किंवा बरेचसे एजंट तुम्हाला सांगू शकतात की आम्ही तुम्हाला ॲडमिशन करून देऊ, तुमचं एवढ्या पैशात करून देऊ, तेवढ्या पैशात. तर याच्यात काही करायची गरज नाही विद्यार्थी पालक मित्र, तुम्हाला कॉलेजला तीन पट फीस द्यावी लागेल. हा तुमचा फीस रेग्युलेटरी अथॉरिटी जे आहे त्यांनी दिलेला जी आर काढलेला आहे, तो जी आर पण आपण आपल्या ग्रुपला टाकू, आपल्या व्हॉट्सअपच्या लि लिंकमध्ये टाकू. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला फक्त थ्री टाइम्स फीस द्यायची आहे. लास्ट इयरला ज्यावेळेस प्रोसेस चालू झाली त्यावेळेस एफ आर आयने जे काही फीस रेग्युलेटरी अथॉरिटी जे आहे, शिक्षण शुल्क समिती, यांची एक नोटीस अशी कॉलेजवाल्यांनी एक प्रोपोगंडा केला होता की आम्ही पाच पट फीस घेणार, पाच पट फीस घेणार. काही विद्यार्थ्यांनी, काही पालकांनी कॉलेजला हा प्रश्न म्हणजे हा जो काही प्रश्न समोर उभा राहिला त्याला फेस केलं. काही कॉलेजने त्यांच्याकडे बॉन्डवर लिहून घेतलं की सपोज उद्या कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला तर तुम्हाला पाच पट फीस द्यावी लागेल. पण सद्यस्थितीला जर पाहिलं गेलं तर तुम्हाला इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये फक्त तीन पट फीस द्यायची आहे. कुठल्याही एजंटनी किंवा काउन्सिलरनी अधिकच्या पैशाची मागणी करत असेल तर तो सरासर फ्रॉड आहे, तो सरासर तुम्हाला फसवेगिरी करत आहे. तर ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवा विद्यार्थी पालक मित्र की तुम्हाला तीन पटच फीस द्यायची आहे. आता आपण बोललो आहोत की प्रायव्हेट कॉलेजच्या इन्स्टिट्यूट कोटा आणि मॅनेजमेंट कोटा. आता मी सुरुवातीला एक शब्द वापरला होता एन आर I Kota. तर एन आर I कोट्याचे जे सीट्स भरल्या जातात तर ह्या कुठल्या कॉलेजला भरल्या जातात? तर त्या भरल्या जातात महाराष्ट्रातले, भारतातले जेवढे डीम्ड कॉलेज आहेत फिफ्टी सेवन कॉलेज, तर याच्यातले पंच्याऐंशी टक्के सीट्स हे एम सी सी काउन्सिलिंगच्या अंडर केले जातात आणि फिफ्टीन पर्सेंट सीट्स हे मॅनेजमेंटचे असतात, पण ते एन आर I कोट्यासाठी असतात. तर ह्या ह्या सीट कशा भरल्या जातात? तर एन आर I कोट्याचा जो काही राऊंड लागतो किंवा जी काही प्रोसेस असते ही पण पूर्णतः एम सी सीच करते आणि याच्यामध्ये पण फीस जी आहे तुम्हाला एन आर आयमध्ये five times three times college त्यांच्या त्यांच्या मॅनेजमेंटनी करून घेतं. पण याच्यासाठी तुम्हाला सर्वात मस्ट म्हणजे काय आहे की तुमचे एन आर आयचे डॉक्युमेंट हे कंपल्सरी असणं गरजेचे आहे, जेन्युइन डॉक्युमेंट गरजे असणं गरजेचं आहे, कारण की डॉक्युमेंट हे एम्बेसीमध्ये व्हेरीफाय होतात. आम्हाला आलेला अनुभव पाहता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल व्हायची वेळ आलेली. त्याचं कारण म्हणजे काय, तर काही एजंट लोक मार्केटमध्ये असे फिरतात की ते म्हणतात की आम्ही तुम्हाला एन आर आयचे डॉक्युमेंट एवढ्या पैशात करून देऊ, तेवढ्या पैशात करून देऊ. पालक हा दहा छोट्या रकमेसाठी एजंटच्या भूलथापांना बळी पडतो आणि आपल्या पाल्याच्या नुकसानाच्या याच्या दरवाजात येऊन थांबतो. तर मला सांगायचा उद्देश असाच आहे की याबद्दल कुणालाही काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे तिन्ही नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती फोन करा. तुम्हाला इन्स्टिट्यूट कोट्याची काही माहिती लागत असेल तर तीही सांगू. एन आर आयच्या डॉक्युमेंटची काय प्रोसेस असते किंवा एन आर आयच्या ॲडमिशनची प्रोसेस काय असते याबद्दल तुम्हाला पूर्णतः निःशुल्क माहिती दिली जाईल. मी अपेक्षा करतो की आजचा जो आपण व्हिडिओ बनवला हा विद्यार्थी आणि पालकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, ज्यांना इन्स्टिट्यूट कोटा आणि मॅनेजमेंट कोटासाठी ॲडमिशन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची मेहनत पाहता तुम्ही जास्तीत जास्त स्कोर घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला जे काही सतरा अठरा दिवस राहिलेले आहेत त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त अभ्यास करा, क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, आपले डाऊट्स क्लिअर करा. जे काही तुम्ही अकरावी बारावी जे काही अभ्यास केलेला आहे त्याच्यात जे काही तुमचे डाऊट्स राहिले त्याच्यावरती परत ओव्हरलुक करून जास्तीत जास्त अभ्यास करा. हेल्दी घ्या, हेल्दी फूड घ्या, उन्हात बाहेर फिरू नका. सद्यस्थिती पाहता खूप टेम्परेचर आहे, आजारी पडताल असे कुठलीही गोष्ट करू नका आणि पालकांनी जास्तीत जास्त लक्ष द्या. ज्यांनाही कुणाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला लिंकला जॉईन लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि ज्या अधिकतर माहिती आमच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटमध्ये नवीन माहितीनुसार माहितीसाठी. तुर्तास आज इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.